नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. राहुल गांधी पत्रकारांना का घाबरले असं आम्ही ते शीर्षकच केलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये पळून गेले. मणिपूरला त्यांनी आतापर्यंत जवळपास 3 म्हणजे भेटी दिल्या आणि इतकं त्यांना प्रेम उतू आलेलं आहे मणिपूरचं. आणि पत्रकारांनी त्यांना मणिपूरबद्दलच प्रश्न विचारला होता. म्हणजे हा तर नंतरचा प्रश्न आहे किंवा आम्ही विचारतो की तुम्ही संदेशखालीला का नाही गेले, किंवा तुम्ही तमिळनाडूमध्ये जे 65 दलितांचा जो मृत्यू झाला विषारी दारूमुळे त्याला का नाही गेले, ते नंतरची गोष्ट आहे. मणिपूरबद्दलच प्रश्न विचारला होता आणि मणिपूरबद्दलच प्रश्न विचारताना राहुल गांधी असं म्हणाले की मी काय तुमच्या प्रश्नाला उत्तर देत बसणार नाही. अरे मग पत्रकार परिषद कशासाठी असते? अनय जोगळेकरांनी फार छान Video केला, तुम्ही बघा, त्याच्यातले बारकावे मी सांगत बसत नाही. आता पुढचा जो विषय मला मांडायचा तो तुमच्यासमोर ठेवतो. ही नेमकी तुमची काय वृत्ती आहे? तुम्हीच कालपर्यंत बोंबा मारत होते की मोदी पत्रकार परिषद घेत नाही. मोदींनी मागच्या निवडणुकीच्या आधी 65च्या जवळपास इंटरव्ह्यू दिलेत पत्रकारांना. मोदी मन की बातच्या निमित्तानं कायमस्वरूपी लोकांशी संपर्क साधतायत. आणि उलट तुम्ही जेव्हा पत्रकार परिषद बोलवल्याच्या नंतर तुम्ही पत्रकारांना असं म्हणतात की मी काही तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधलेलो नाही म्हणून देणार नाही. मग पत्रकार परिषद कशासाठी आहे? किंवा याच इंडिया आघाडीने 14 पत्रकारांवरती बॅनर्स टाकून दिला होता निवडणुकीच्या आधी. अजून काय चालू आहे की नाही मला माहिती नाही. कशासाठी? तर तुम्हाला त्या अडचणीचे प्रश्न विचारतात म्हणून. आणि पुन्हा आरोप काय की हे सगळं गोदी मीडिया आहे. बरं, गोदी मीडिया बाजूला ठेव, तुम्ही याचं उत्तर द्या ना. पत्रकारांनी विचारलेला प्रश्न काही भाजपशी संबंधित नाही, भाजपनी पेटून दिलेला नाही. पत्रकार साधं विचारतात की तुमची मणिपूरबाबत भूमिकाच काय? हे जे सगळे आरडाओरडी करायला आलेत ना की त्या ठिकाणची जे मैती जी जमात आहे आणि कुकी पठारी प्रदेशात राहणारे बहुतांश हिंदू जे आहेत, अनेकांनी चांगलं समजून सांगितलं, ऐका तुम्ही तो Video सुद्धा. याच्या बाबतीमध्ये हायकोर्टने एक निर्णय दिला आणि त्याच्यानंतर सगळा गोंधळ सुरू झाला. मग या सगळ्याच्या बाबतीत तुमची Congress ची काय भूमिका आहे? यापूर्वी तर तुम्ही प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी अंधाधुंद कारभार केलेला होता तुमच्या शासनाच्या कालखंडामध्ये. 10-10 वेळा राष्ट्रपती राजवट लागू केली होती, 356 कलमाचा वापर केलेला होता. त्या तुलनेमध्ये आता परिस्थिती कितीतरी नियंत्रणात आहे, तरी तुम्ही आरडाओरडा करता, हे ढोंग काय आहे? तुम्ही एक लक्षात घ्या की आम्ही ही जी टीका करतो आहोत, आता तर राहुल गांधी अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना प्रोटोकॉल आहे, कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे. आता काय मनमानीसारखं मी कुठे जाईल आणि कसं जाईल असं नाही होऊ शकत. तुमची जबाबदारी. आणि आता हे तुम्हाला पत्रकार विचारायला, कालपर्यंत तुम्हाला जेव्हा सोपं वाटत होतं की जेव्हा पत्रकार भाजपला अडचणीत आणत होते, तुमच्यावर सत्ता नव्हती, तुम्ही तेव्हा सगळ्यांनी मिळून, म्हणजे स्वतः राहुल गांधी जाऊ द्या बाजूला, सगळ्यांनी मिळून काय बोंब उठवली होती की बळकट असा विरोधी पक्ष पाहिजे. बळकट म्हणजे कसं बळकट? संख्येनं बळकट. बरं, आता संख्येनं बळकट आहे ना, भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात विरोधकांचे खासदार निवडून आलेले आहे.
हो, मग असं जर असेल, संख्येनं तुम्ही बळकट आहात, म्हणजे हे तुमचं ढोंग सगळ्यात पहिले कुठं उघडं पडलं? तुम्हाला बळकट विरोधी पक्ष वगैरे बाकीचे म्हणून तसं काही नव्हतं, तुम्हाला सत्ता पाहिजे होती, चांगली गोष्ट आहे. सत्ता कुठलाही राजकीय पक्ष काही समाजसेवा म्हणजे सत्ताविहीन समाजसेवा असं त्याला काही राजकीय पक्ष म्हणत नसतात, सत्ता पाहिजे असते, बरोबर आहे. मग तसं जर असेल तर तुम्ही आव कशाचा आणत होते नेमका? आता तुम्ही बळकट विरोधी पक्ष आहात, तुमची जबाबदारी आहे की तुम्ही तशा पद्धतीचं दर्शन प्रत्यक्ष संसदेमध्ये किंवा तुमच्या प्रत्यक्ष कृतीतून घडवणे. मणिपूरचा जो प्रश्न आहे तो आत्ता निर्माण झालेला नाहीये. आसाम नावाचं जे म्हणजे एकूण सगळंच मिळून आसाम राज्य होतं, त्याच्यामधून एक एक वेगवेगळे राज्य कसे तयार झाले, हा केव्हापासूनचा प्रश्न आहे. अतिशय जटिल असा ईशान्य भारतातले ह्या सगळ्या त्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या जमाती आहेत त्यांच्यातले संघर्ष आहेत, हे जुने आहेत त्या सगळ्या गोष्टी. याच्या बाबतीतली तुमची भूमिका काय असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा तुम्ही काय करतात? पळ काढतात, तुम्ही उत्तर देणार नाही असं म्हणतात. तसंच राखीव जागांच्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला सांगतो, सदानंद मोरेंनी अतिशय चांगला असा एक प्रश्नच उपस्थित केला आहे. सगळ्या राजकीय पक्षांना आधी विचारा की तुमची आरक्षणविषयक भूमिकाच काय आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देता येतं का देता येत नाही? तुमचं म्हणणं वेगळं, प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती काय आहे आणि तिकडं किती काय तुम्हाला ठराव करायचे करा, काय कायदा मंजूर करून घ्यायचा विधानसभेमध्ये मंजूर करून घ्या, 50%च्या पुढे आरक्षण जाऊ देणार नाही, अशी ठामठोक भूमिका सर्वोच्च न्यायालयाने घेतलेली. काय उत्तर यांच्याकडं? म्हणजे एक हे बोंब काय माहितीये का आम्हाला, तुम्हाला पत्रकारांना भिले हे आम्ही का म्हणतो आहोत, पत्रकारांनी तुम्हाला नेमके प्रश्न विचारल्यानंतर तुमची भांबेरी का उडाली? राहुल गांधीच नाही, विरोधी पक्ष, राजकीय पक्षांचा सुद्धा, सध्याच्या सत्ताधाऱ्यांची पण हीच बोंब आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती सगळ्यांना बोटचेपेपणा करायचा आहे आणि जेव्हा पत्रकार विचारतात तेव्हा मात्र हे बोंबा मारतात. आता जेव्हा तुम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये 50%च्या पुढे आरक्षण जाऊ शकत नाही, म्हणजे सध्या 50%च्या आतलं जे आरक्षण आहे त्याच्यामधलाच वाटा घेणं आलं, मग त्याच्यामध्ये फक्त ओबीसीचा एकच असा शिल्लक राहतो, असा जो गठ्ठा जो आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला शिरता येऊ शकतं, आणखी SC STच्या मध्ये तर शिरताच येत नाही. ही जी अडचण होऊन बसलेली ह्याला उत्तर द्यायला कोणीच तयार नाही. ते राजकीय पक्ष जो पळपुटेपणा करायला लागलात आणि यांनी तर शेवटी पत्रकारांवरती बहिष्कार टाकून दिला, 14 पत्रकारांना बॅन करून टाकलेलं होतं. अशानं काय होणार आहे? तुम्हाला जेव्हा या प्रश्नाची उत्तर देता येणार नाहीत म्हणून तुम्ही काय करणार? म्हणजे ते परत झाले ते जुनी म्हण, मी माझ्या कोंबडा झाकून ठेवतो म्हणजे सूर्यच उगवणार नाही म्हणून. म्हातारीनं कोंबडा झाकला म्हणजे सूर्य उगवायचा थांबत नसतो. वस्तुस्थिती तुम्ही पत्रकारांना बॅन केल्यानं, असं पत्रकार परिषदेमधून पळून ते गेल्यानं काही होणार नाहीये.
उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तिथल्या मैती जमातीच्या संदर्भामध्ये त्यांना कुठलं स्टेटस द्यायचं या सगळ्याच्या बाबतीमध्ये आरक्षणाचा हा कळीचा मुद्दा पूर्ण देशभरून बसलेला आहे. बिंदास ते सांगतायत की बाबा मुसलमानांना आम्ही आरक्षण देतो. मुसलमानांना आरक्षण कुठून देणार? भारतीय घटनेमध्ये बाबासाहेबांनी धर्मावरती आधारित आरक्षण हे पूर्णपणे उडवून लावलेलं आहे. धर्म हा आरक्षणाचा निकष असू शकत नाही. जे बुद्धिभेद करतात ना, मुसलमान का गरीब नाही का, बरोबर आहेत ना, गरिबी आणि मागासलेपण आणि ह्या सगळ्याच्या बाबतीत मोजमाप करत असताना केवळ आर्थिक परिस्थिती हे निकष नाही, उलटा आर्थिक परिस्थिती निकषच नाहीये. हजारो शेकडो वर्ष ज्या जाती उपेक्षित ठेवल्या गेल्या असा तो सरळ सरळ स्पष्ट स्पष्ट असा तो उल्लेख आहे, असा तो स्पष्ट सरळ संदेश आहे, असा तो सरळ सरळ संदर्भ आहे. हे सगळं माहीत असताना यांना माहिती आहे, यांनी राज्य केलेलं आहे यापूर्वी. हे दुसऱ्या कुठल्या विरोधी पक्षाने असं बोलले असतं आणि पळाले असते त्या पत्रकार परिषदमध्ये तर मी समजू शकत होतो. राहुल गांधींना ही जबाबदारी घ्यावीच लागणार आहे म्हणजे Congress ला, कारण तुम्ही प्रत्यक्ष राज्य केलेलं आहे. 50 एक वर्ष जवळपास तुमची राजवट होती, तुम्ही नाही कसं काय म्हणू शकता? या सगळ्या विषयाच्या संदर्भात आरक्षण असो, मंडल आयोग तुम्ही जेव्हा म्हणता तुम्ही का नाही लागू केला मंडल आयोग? आणि दुसरीकडे तो लागू केल्याच्या नंतर त्याचं अजूनही जातनिहाय जनगणना झालेली नाही. SC STची सगळं जे आरक्षणाची जी धोरण पॉलिसी आहे, धोरण जे आहे ते त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आहे. मंडल आयोग अर्धा मुर्दा स्वीकारल्याच्या नंतर मंडल आयोगाच्या आधी जात निहाय जनगणना करणं आवश्यक होतं, मग त्याप्रमाणे मंडल आयोगात किती आरक्षण द्यायचं आणि काय हे तुम्हाला ठरवता आलं असतं. तसं न करता तो अर्धा मुर्दा स्वीकारला विश्वनाथ प्रताप सिंग यांनी. तेव्हाच म्हणतात ना, मंडल आणि कमंडल वादामध्ये कमंडलवरती मात करायची तर मंडलाचं अस्त्र काढलं, कारण की तेव्हा रथयात्रा अडवाणींनी काढलेली होती. मंडल आयोग तुम्ही आणल्याच्या नंतर त्याला पाठीमागं ती लोकसंख्या किती आहे विविध जातींची ह्याची आजही अधिकृतरित्या आकडेवारी नाही. जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी असं जेव्हा राहुल गांधी सांगतात तेव्हा त्यांनी याचं उत्तर द्यावं. तुमच्या काळामध्ये जातीय जनगणना का नाही झाली? आज तुम्ही जरूर टीका करा मोदी करतायत की नाही करत ते म्हणून, आणि त्यांच्या मागे लागून करून घ्या, तो मुद्दा वेगळा आहे. जाती निहाय जनगणना तुमच्या काळात का नाही झाली आणि ती झाली नसल्यामुळे नंतर पुढचं आरक्षण देता येत नाही. आताही हा जो मणिपूरचा प्रश्न आहे ह्याच्यामध्ये SC ST काय स्टेटस द्यायचं नाही द्यायचं हे सगळा जो वाद चालू आहे ना त्या जमातीबद्दलचा, आणि हायकोर्टचा निर्णय आलेला आहे त्याच्यामुळे हा संघर्ष पेटलेला आहे सगळा. हे सगळं येऊन म्हणजे ह्या सगळ्या नावा आरक्षणाच्या खडकावर जाऊन आपटत आहेत. अगदी Maharashtra मधली सुद्धा गोष्ट आहे. तुम्ही हे पेटवलं वातावरण मराठा आणि इतर मराठा यांच्यामध्ये तेढ निर्माण करून गेली, परिणामी तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये फायदा झाला. पुढच्या निवडणुकीत काय होणार?
मराठा विरुद्ध इतर मराठा असं जर बायफर्केशन झालं, अशी जर दुही मारली तर ज्या ठिकाणी मराठा बहुल आहे त्या ठिकाणी मराठा निवडून येतील आणि ज्या ठिकाणी त्याला हरवायचं म्हणून बाकीचे एकत्र येतील तेव्हा तुम्ही काय म्हणणार आहात? पत्रकारांनी नेमकं हेच विचारलं ना की तुमची भूमिका काय आहे ते. विरोधी पक्ष या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये भूमिका स्वतःची मांडायला तयार नाहीत, फक्त सोयीनुसार आरडाओरडी करतायत. त्या सगळ्यावरची ही उसंतवाणी. मणिपूर नामे बोले वचा वचा बाकी बंद वाचा राहुलची. संदेश खाली वा मृत्यू दलितांचे कुठल्या राज्याचे सांगा पाहू. हिंदू की मुस्लिम सवर्ण दलित मतांचे फलित शोधे आधी. संसदेत पूर्ण फिरवती पाठ पत्रकार गाठ बाहेरती. पत्रकारांना दे मोदी भक्त शिवी धोरणाची चावी ओळखाही. लोकशाही म्हणे हवी बळकट त्यासाठी उद्धट होणे आहे. कांत विरोधींची झाली ऐसी स्थिती मोदी द्वेषे मती कुंठलेली, मोदी द्वेषे मती कुंठलेली. यांची अडचण काय झालेली आहे माहिती आहे का, की कुठं समस्या आहे, राज्य कोणाचं आहे ते, दलित आणि सवर्णामध्ये कोण त्याच्यामध्ये बळी पडलेलं आहे, हिंदू मुस्लीममध्ये कोण बळी पडले हे आधी बघायचं, त्याच्यातली सोय बघायची, त्याच्याप्रमाणे ट्विट करायची आणि त्याच्याप्रमाणे भेटी द्यायची. तुम्ही 1, 2 सलग 3 निवडणुका मोदींना सत्तेवरून खाली खेचू शकलेले नाही, त्यांचं फक्त बहुमत कमी करू शकले. आणि पहिल्या दिवसापासून तुमचं हे मोदी द्वेषाचं कार्ड सुरू. अरे अजून 5 वर्ष काढायचे आहेत, वेगवेगळ्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत. आता तुमच्या हातात जी राज्य तिथला कारभार नीट करून दाखवा ना. आता ज्या भयानक पद्धतीनं वातावरण पश्चिम बंगालमध्ये त्याच्याबद्दल बोला ना काहीतरी. तुमच्या हातामध्ये कर्नाटक आहे, तुमचा न राजकीय संघर्ष संपेना न सामाजिक पातळीवरची अस्वस्थता संपेना. हिमाचल सारखं छोटं राज्य तुमच्या हातामध्ये आहे. विरोधकांच्या हातामधली जी राज्य आहे ती आधी सांभाळा ना. तेलंगणासारखं नवं राज्य तुमच्या हातामध्ये आलेले ते सांभाळा नीट, तिथं कारभार करून दाखवा. विरोधकांची बोंब 2014 पासून हीच राहिलेली आहे की टीका करणे, मोदी द्वेषात बोलणे, भाजप संघ अमित शहा यांच्या नावानं बोटं मोडत बसणे हा एक भाग झाला राजकारणाचा, ते जरूर करा. अरे पण त्याला समांतर असं प्रत्यक्ष तुमच्या हातामध्ये जे जे राज्य सरकार आहे त्यांचा कारभार तुम्ही कसा आणि किती करताय व्यवस्थित ते तुमच्याच मतदारांच्या समोर येऊ द्या ना. आत्ता नवीन लोकसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन काहीतरी 23 तारखेपासून सांगितले आणि तुम्ही आत्ताच बोंबा मारायला लागलात. ही जी सगळी वृत्ती आहे ती परत एकदा बुडत्याचा पाय खोलात त्याच्या पद्धतीनं तुम्हाला लोकांनी जसं त्या 2017मध्ये गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला आमदार दिले होते, पण तुम्ही त्याचं काही भलं केलं नाही, वाटोळं करून घेतलं. संधीचं सोनं करता म्हणतात, तुम्ही संधीचा कोळसा करून टाकला. आजही विरोधकांना मोठ्या संख्येनं जनादेश मिळालेला आहे विरोधी पक्ष म्हणून तुम्ही बळकट तुमची संख्या दाखवण्याचा, आणि तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तुमच्या वागण्यानं बोळा फिरवताय त्याच्यावरती. ह्याचा तोटा ह्या विरोधी पक्षाच्या राजकारणालाच बसणार आहे हे नक्की. इथेच थांबूयात. धन्यवाद.